पण माननीय मुख्यमंत्री साहेब प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात. त्याचं एक उदाहरण मी आहे. माझं कुठलंही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी मला एक संधी दिली. जेव्हा आपण पुढे वाढत असतो तर आपल्याला दाबणारे भरपूर लोक असतात, पण आपले एक नेते असतात, त्या नेत्यांना सगळी माहिती असते. प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक विधानसभात, पूर्ण महाराष्ट्रात कोण कुठे कसं काम करतंय हे आपल्या मुख्यमंत्री साहेबांना माहीत आहे. आणि जे पण कार्यकर्ता असं म्हणतात की आम्हाला डावललंय, तसं काही नाही आहे. पक्ष प्रत्येकाला संधी देते, एक वेळ असते, एक योग असतो, तो जुळून आला की आपल्याला संधी नक्कीच भेटते. मी सगळ्या माझ्या मतदारांना हे विनंती करू इच्छितो की येणाऱ्या 15 तारखेला आपण 100% मतदान वॉर्ड नंबर 63मध्ये झालं पाहिजे, अशी माझी विनंती आहे. आपण सगळे खाली उतरा, मतदानाला उतरा, मतदान करा. आपला अधिकार आहे तो पूर्ण निभवा आणि कमल या चिन्हावरच बटन दाबून मला खूप जास्त मतांनी विजय करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.